वैली सवारी जख्मी થઈ ગઈ.
भारतात अलीकडच्या काळात घडलेला हा सर्वात मोठा विमान अपघात गुजरातमध्ये घडलाय, ज्यात गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपाणीही प्रवास करत होते असं बोललं जात आहे. अहमदाबादहून लंडनला जाणारं एअर इंडियाचं विमान हे रहिवाशी परिसरात कोसळलं. मिळालेल्या माहितीनुसार लंडनला जाण्यासाठी एअर इंडियाच्या विमानाने उड्डाण घेतलं आणि साडेसहाशे फूट उंचीवर गेल्यानंतर विमान खाली येऊ लागलं
વહેલી સવારે જખમી થઈ ગઈ.
आणि मेघानीनगर परिसरात जिथे रहिवासी राहतात त्या विभागात कोसळलं. मेघानीनगर हा नागरी भाग असल्याने या विमानामुळे मोठी जीवितहानी होण्याचा धोका दिसून येतोय.
तो जो पता चला है वो ये है कि एयर इंडिया की जो लंदन जाने वाली फ्लाइट थी वो टेक ऑफ वो टेक ऑफ के बाद यहाँ पे क्रैश हो गई है। इसमें प्रिलिमिनरी हमें पता चला है कि दो सौ तेईस इसमें पैसेंजर थे। यहाँ पे जिस बिल्डिंग के ऊपर गिरी है वो डॉक्टर्स का हॉस्टल है। इंसिडेंट बनने के with in two three minutes में पुलिस, बाकी सभी बॉडियाँ, सिविल एडमिनिस्ट्रेशन, कॉर्पोरेशन वगैरह सभी लोग आ गए थे। फायर फाइटर वगैरह स्थल पे हाजिर है। लोगों को बचाने की और रेस्क्यू करने की कार्रवाई जारी है। ऑलमोस्ट सत्तर से अस्सी परसेंट एरिया हमने क्लीन कर लिया, बाकी आने समय में हम लोग क्लियर कर लेंगे। मैं सभी मीडिया के मित्रों से रिक्वेस्ट करता हूं, सभी हमसे सहयोग करें। जितनी पुलिस और उसके अलावा जितनी भी agency, army, B S F, C I S F, corporation, collector office के सभी स्टाफ सभी यहाँ काम में लगे हुए हैं। प्लीज़ हमसे सहयोग करिए और थोड़ी सी हमारे लिए जगह बना के रखिए ताकि हम एम्बुलेंस को ग्रीन कॉरिडोर बना के हॉस्पिटल तक पहुँचा सकें। Thank you.
Ahmedabad Meghani Nagar Surat में plane crash हुए।
एअर इंडियाच्या ड्रीम लायनर सातशे सत्याऐंशी या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी प्रवास करत असल्याची माहिती मिळते. या विमानाचा क्रमांक ए आय एकशे एकाहत्तर होता, ज्याने लंडनसाठी एक ते दीड वाजताच्या सुमारास उड्डाण केलं होतं. पण काही अंतरावर गेल्यानंतर ते खाली कोसळलं आणि एका हॉस्पिटलवर ते कोसळल्याचं दिसून येतंय.
आप लोग इस ओर देखना चाहिए।
मेघानीनगर हा परिसर अहमदाबाद आंतरराष्ट्रीय विमानतळाचा लगतचा भाग आहे. विमान कोसळताच मोठा स्फोट झाला आणि धुरांचे लोट परिसरात दिसले. धुरांचे काळे ढग परिसरात पसरल्याने लोकांनी अपघात झाला त्या ठिकाणी धाव घेतली. त्यावेळी अनेकांना वाटलं की कुठेतरी आग लागली आहे, मात्र तिथे गेल्यानंतर विमान कोसळल्याचं नागरिकांच्या लक्षात आलं. हे विमान अहमदाबादवरून लंडनला थेट जाणार असल्यामुळे मोठा इंधन साठा या विमानात होता, त्यामुळेच हा मोठा स्फोट आणि धूर झाल्याचं बोललं जात आहे. यात दहा क्रू मेंबर सुद्धा होते. यातील जखमींना रुग्णालयात दाखल करायला सुरुवात केली असून यात मृतांचा आकडा मोठा असण्याचीही शक्यता वर्तवली जाते. याबाबत अधिक माहिती सुद्धा समोर येणार आहे. पण या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.